मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तेथील नित्यपूजेची व्यवस्था लावून दिली. पंचवटीत काही दिवस राहून आचार्य चंद्रभागा तीरीच्या पंढरपूर क्षेत्री आले. आचार्य शिष्यांना म्हणाले, महायोग पीठावर उभा असणारा, मस्तकी शिवलिंग धारण करणा धारण करणारा हा विठ्ठल निर्गुण परब्रह्माचे सगुण सुंदर रूप आहे.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वनं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्द परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं भजे पाण्डुरङ्गं। प्रमाणं भवाब्धेरिदं मामकां नीतं मत्कराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ते धृतो नाभिकोश परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं भजे पाण्डुरङ्गं भजे पाण्डुरङ्गम्।
आचार्य आपल्या शिष्यांसह श्रीशैल क्षेत्री आले. अघोरी कृत्य करणाऱ्या कापालिकांचे हे केंद्र होते. त्यांच्या उपासना पद्धतीत मदिरापान, पशुबळी आणि प्रसंगी नरबळी अशा अमंगल चालीरीती होत्या. त्यांना आचार्य आपले शत्रू वाटले. आचार्य एकदा समाधीस्थ असताना काही कापालिकांनी हल्ला करून त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न केला, पण आचार्यांच्या शिष्यांनी प्रतिकार करत त्यांचाच वध केला. आचार्यांनी उर्वरित कापालिकांचे प्रबोधन केले. त्यांच्या उपासना पद्धतीत शुचिता आणून दिली. त्यांचे आराध्य असणारा भैरव हा धर्मरक्षक आहे हे त्यांना पटवून दिले. आचार्यांनी काशीत असताना इतरांना उग्र भासणाऱ्या भैरवाला हेम किंकिणीम लसत कटिम, म्हणजे ज्याच्या कमरेला मंजूळ आवाजामध्ये किणकिणणाऱ्या सोन्याच्या घंटा आहेत, अशी सुंदर स्तुती करत असताना म्हटले होते.
देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
देवराजसेव्यमानपावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्।
सारे सनि रे समरे पमरे सरि सनि सरे म परि सा शूलटङ्क पाशदण्ड पाणि मादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवं भजे।
दिग्विजय यात्रेच्या निमित्ताने आचार्यांनी विभिन्न संप्रदायिकांशी विचारविनिमय केला. निरनिराळ्या मतमतांच्या विचारांचे आदान प्रदान केले. त्यांच्या मतांमध्ये असणाऱ्या त्रुटी दाखवत अद्वैत मताचे श्रेष्ठत्व सिद्ध केले. विविध पंथ, उपासना पद्धती यांच्यातील दोष दूर करत त्यात शुचित्व आणले. सगळ्या पंथांना, संप्रदायांना पुन्हा वैदिक धर्माच्या शीतल छायेत आश्रय मिळवून दिला. आचार्य जिथे जिथे गेले तिथल्या देवतांवर रसाळ स्तोत्रे रचली. त्यांनी शैव, वैष्णव, शाक्त, सौर, गाणपत्य आणि कौमार्य या सहा प्रमुख पंथातील मतभेद संपवले. म्हणून आचार्य षण्मठस्थापकाचार्य म्हणून ओळखले जाऊ लागले. शिव, विष्णू, सूर्य, देवी आणि गणपती या पाच लोकप्रिय देवतांची एकत्र पूजा करण्याचा समन्वयी मार्ग पंचायतन पूजेच्या द्वारा आचार्यांनी दाखवून दिला. आचार्य आपल्या शिष्य समुदायासह जेव्हा गावागावातून, नगरानगरातून जात असत तेव्हा त्यांचे ते शिस्तबद्ध संचलन पाहणाऱ्याच्या डोळ्याचे पारणे फेडी. सारा शिष्यवर्ग तरुण, तेजस्वी, ध्येयनिष्ठेने प्रेरित झालेला. त्यामुळे इतर तरुणांच्यात उत्सुकतेचे स्फुरण चढायचे. त्यांची धर्माबद्दलची मरगळ दूर व्हायची आणि सगळे तरुण आचार्यांच्या प्रवचनाला यायचे. प्रवचनात आचार्यांच्या विचारांनी प्रेरित होत दिग्विजय यात्रेमध्ये सहभागी व्हायचे. गावागावात पुन्हा वैदिक धर्माचे पालन होऊ लागले. आचार्यांच्या दिग्विजय यात्रेत सर्वत्र त्यांचा जय जयकार होऊ लागला.
जयतु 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 हे शंकरा, तुम्हा कारणे फडके जयतु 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 हे शंकरा. वैष्णवीचे विष्णू भक्त शिव भजनी शैवलिप्त श्री जगदंबेचे शाक्त सौर आणि गाणपत्य एकसूत्रे माला गुंफिली सुंदरा. जयतु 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 हे शंकरा.
कापालिक खंडिले, नास्तिक मत खंडिले, अनाचार सांडिले, वैदिक मत मांडिले, देवता स्थापना
पुन्हा बळविला.
जयतु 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 हे शंकरा. ज्ञानी जन तो पोषले भक्तिपंथ पोषले धर्म ज्ञान रक्षिले अवघे जन ऐकले एक राष्ट्र निर्मिले तुम्ही अतिवरा. जय तु जय तु जय तु जय तु जय तु हे शंकरा, तुम्हा कारणे फडके धर्मध्वजा उभरा. जय तु जय तु जय तु जय तु जय तु हे शंकरा, जय तु हे शंकरा, जय तु हे शंकरा.
भारतभर भ्रमण करत आचार्यांनी जी चळवळ उभी केली तिला स्थिर अधिष्ठान देण्याची गरज त्यांना भासली. याचे आद्य केंद्र ठरले तुंगभद्रेच्या काठावरील शृंगेरी. शृंगेरी हे ऋष्यशृंग मुनींची तपोभूमी. दिग्विजय यात्रेत आचार्य शृंगेरीला आले. इथे काही काळ वास्तव्य करून त्यांनी मठ बांधून घेतला. आचार्यांनी एका शिलेवर श्रीयंत्र काढून त्यावर शारदांबेची चंदनमूर्ती स्वहस्ते स्थापन केली. पद्मासनात बसलेल्या आणि आपल्या चार हातांमध्ये अक्षमाला, अमृतकुंभ, पोथी आणि ज्ञानमुद्रा धारण केलेल्या शारदांबेचे पूजन करताना आचार्य भावविभोर होत असत.
शंकर पूजिते शारदे सर्व सहोदरे शारदे अभीष्टवरदे शारदे अद्भुत चरिते शारदे शृंगगिरीसेन शारदे श्रुतिपति माते शारदे मंगलदायिनी शारदे संगीत प्रिये शारदे ज्ञानरूपिणी शारदे वेदप्रदायिनी शारदे कामितवरदे शारदे कोमलचरणे शारदे शंकर पूजिते शारदे सर्व सहोदरे शारदे अभीष्टवरदे शारदे अद्भुत चरिते शारदे शंकर पूजिते शारदे शंकर पूजिते शारदे शंकर पूजिते शारदे शंकर पूजिते शारदे.
ध्यान सिंहासनावर बसून आचार्य उपदेश करत होते. अचानक त्यांना आपल्या आईची तीव्रतेने आठवण येऊ लागली. विशिष्टा देवींचा अंतकाळ जवळ येत असल्याचे जाणून ते त्वरेने आपल्या जन्मगावी जाण्यास निघाले.
कालाडीला आपल्या घरी जाऊन मृत्यूशय्येवर असणाऱ्या आपल्या आईला ते म्हणाले, आई बघ मी आलो आहे. विशिष्ट देवींच्या डोळ्यात आठ वर्षाच्या कुमार शंकराची छबी बसली होती.
त्यांनी किलकिले करत डोळे उघडले. तिशीतला हा उंचपुरा तरुण, अंगावर भगवी वस्त्र, हातात दंड, मुखावर अलौकिक तेज आणि सोबत असंख्य शिष्य परिवार. आपल्या मुलाची दिगंत कीर्ती त्यांच्या कानावर पडतच होती, पण आज इतक्या वर्षांनी मुलाची भेट झाली होती. त्यांनी क्षीण आवाजात म्हटले, शंकरा बाळा, तू आलास. आईला दिलेले वचन पाळायला तू आलास. आचार्यांनी आईचे मस्तक मांडीवर घेतले आणि म्हणाले, आई, मी तुझी काय सेवा करू? आई म्हणाली, शंकरा, तुझ्यासारख्या पुत्राला जन्म देऊन मी धन्य झाले आहे. तृप्ततेने मी यहलोकीचा निरोप घेते आहे, पण समस्त जगाला तू उपदेश देतोस. मृत्यूसमयी मला देखील त्या परमतत्वाचा साक्षात्कार होऊ दे. आचार्यांनी आईला आत्मबोधाचा उपदेश केला. आईने शांतपणे डोळे मिटले. जगत विलक्षण पुत्राला जन्म देणारी ही माता अनंतात विलीन झाली. चैतन्य चैतन्यात विसावले. आचार्यांनी आईच्या अंत्यसंस्काराची तयारी केली, पण संन्यासाला असे करण्याचा अधिकार नाही म्हणत गावकऱ्यांनी विरोध केला. आचार्यांनी ठामपणे सांगितले, आईला दिलेले हे वचन मला शास्त्र वचनापेक्षाही अधिक श्रेष्ठ आहे. सगळ्यांचा विरोध मोडून काढत आपल्या घराच्या अंगणात त्यांनी आईचा दहन संस्कार केला आणि तेव्हापासूनच नंबुद्री ब्राह्मण कुळामध्ये घराच्या अंगणात अंत्यसंस्कार करण्याची प्रथा रूढ झाली. चितेच्या ज्वाला जशा उंचावू लागल्या, आईच्या आठवणीने आचार्य व्याकुळ झाले. गहिवरल्या कंठाने ते म्हणाले, आई, मी तुझ्या गर्भात असताना तुला बराच त्रास झाला होता. मला जन्म देताना सुद्धा तू असह्य वेदना सहन केल्यास. मला वाढवताना तू अपार कष्ट घेतलेस. तुझ्या या असंख्य उपकारांची फेड मी अनेक जन्मातही करू शकत नाही आई, अनेक जन्मातही करू शकत नाही. आई, मी तुला फक्त वंदन करू शकतो.
आस्तं तावदियं प्रसूतिसमये दुर्वाशूलव्यथा नैरुच्यं तनुशोषणं मलमयी शय्या च संवत्सरे एकस्यापि न गर्भभार भरण क्लेशस्यार्यस्य क्षमः।
निष्कृतिं उन्नतोऽपि तनयः तस्यै जनन्यै नमः। तस्यै जनन्यै नमः। तस्यै जनन्यै नमः।
आईच्या चितेपुढे अश्रू ढाळणाऱ्या आचार्यांचे हे हळवे रूप त्यांच्या शिष्यांसाठी अगदी नवीन होते. आचार्यांनी जितक्या भावपूर्णतेने आईचे अंतिम विधी पूर्ण केले, तितक्याच स्थितप्रज्ञतेने शृंगेरीला येत पुढील कार्याची सुरुवात केली. शृंगेरीच्या पहिल्या पीठावर दक्षिणाम्नाय शारदा पीठावर शंकराचार्यांनी आचार्य सुरेश्वर यांना पीठाधिपती नियुक्त केले. अशाच प्रकारे पूर्वेला जगन्नाथपुरी इथे आचार्यांनी गोवर्धन मठ स्थापन केला. हस्तामलकाचार्य इथले पहिले पीठाधीश झाले. उत्तरेला बद्रीनाथ इथे ज्योतिर्मठ स्थापन करून तोटकाचार्यांना पीठाधीश म्हणून नियुक्त केले. आचार्यांनी चौथे शिष्य पद्मपादाचार्य यांना पश्चिमेच्या द्वारका इथल्या कालिका पीठाचे पीठाधीश म्हणून नियुक्त केले. भारताच्या आध्यात्मिक, धार्मिक आणि सांस्कृतिक वैभवाच्या रक्षणासाठी भारताच्या चारही दिशांना चार मठ स्थापन केले. आचार्य केवळ मठ स्थापून थांबले नाहीत, तर ते मठ कसे चालवावेत, मठांचे प्रयोजन काय, त्यांचे कार्य काय, हे सर्व नियम महानुशासन या ग्रंथात त्यांनी स्वतःच घालून दिले. या चार मठांच्या माध्यमातून चार वेदांचे आणि सनातन धर्माचे अधिष्ठान कायम राहील याची तजवीज आचार्यांनी करून ठेवली.
यानंतर पुन्हा भारतभर भ्रमण करत आचार्य शिष्यांसमेत काश्मीरमधल्या सुप्रसिद्ध शारदापीठ इथे आले. ते त्या काळी भारतीय संस्कृतीचे एक महान केंद्र होते. इथल्या सरस्वती मंदिरामध्ये सर्वज्ञ पीठ होते. जो सर्वज्ञ सर्वशास्त्र पारंगत असेल त्यालाच त्या पीठावर बसण्याचा अधिकार होता. भारताच्या विभिन्न स्थानाहून आलेले विविध दर्शन संप्रदायांचे विद्वान त्या पीठाच्या पावित्र्याचे आणि प्रतिष्ठेचे डोळ्यात तेल घालून रक्षण करीत असत. त्यांच्याशी शास्त्रार्थ करून त्यांना पराभूत करून त्या सर्वज्ञ पीठावर आरूढ होता येत असे. या कठीण परीक्षेमुळे दीर्घकाळापासून त्या पीठावर कोणीही बसू शकले नव्हते. आचार्य तिथे पोहोचताच वैशेषिक, सांख्य, मीमांसक, नास्तिक अशा सर्व दर्शनांचे विद्वान शास्त्रार्थ करायला पुढे सरसावले.
सर्वप्रथम कणाद मतावलंबी विद्वानांनी आचार्यांना वैशेषिक दर्शनातले पदार्थतत्वविषयक प्रश्न विचारले. आचार्यांनी यथायोग्य उत्तरे देऊन त्यांना संतुष्ट केले. पुढे गौतम अनुयायी नैयायिकांनी विचारलेल्या मुक्तिविषयक प्रश्नांची उत्तरे देऊन आचार्यांनी त्यांना बाजूला सारले. कपिल मतावलंबी सांख्य आणि पातंजल योग दर्शन मताभिमानी योगी आचार्यांचा शास्त्रार्थ ऐकून संतुष्ट झाले आणि त्यांना प्रणाम करून बाजूला सरले. जैमिनी मतावलंबी मीमांसक सुद्धा असेच पराभूत झाले. चार्वाक मताच्या नास्तिकांना आचार्यांनी अगदी सहजच पराभूत केले. आचार्य पुढे जाऊ लागले. तोच माध्यमिक, योगाचारी, सौत्रांतिक आणि वैभाषिक या चारही बौद्ध संप्रदायांचे विद्वान पुढे सरसावले. आचार्यांनी त्यांचा पराभव केला. श्वेतांबर व दिगंबर पंथीय जैनाचार्य देखील असेच पराभूत झाले. आचार्यांनी भारतभरातल्या ऐंशीहून अधिक पंथ, संप्रदाय आणि दर्शन यांच्याशी शास्त्रार्थ करून अद्वैत मत प्रस्थापित केलेच होते. आता भारतातल्या सगळ्या आचार्यांनी, विद्वानांनी, मठाधीशांनी, संप्रदाय प्रमुखांनी शंकराचार्यांचे श्रेष्ठत्व एकमुखाने मान्य केले. सगळे आचार्यांसमोर नतमस्तक होऊन हात जोडून उभे राहिले. शंख निनादले, तुताऱ्या वाजल्या, नगारे कडाडले. या जयघोषात शारदा पीठाचे दक्षिण द्वार उघडले गेले. त्यातून आचार्य प्रवेश करते झाले. त्यांनी देवी शारदेला आणि सर्वज्ञ पीठाला प्रणिपात केला. वाद्यांच्या गजरात, मंत्रांच्या घोषात आचार्य सर्वज्ञ पीठावर आरूढ झाले. सर्वश्रेष्ठींनी त्यांना एकमताने जगद्गुरु ही बहुमानाची पदवी प्रदान केली. सर्वांनी एकमुखाने जयघोष केला.
श्रीमद परमहंस परिव्राजक श्रीमद भगवत पूज्य पदेश्वर अनंत श्री विभूषित वैदिक मार्ग स्थापक सर्वज्ञ सर्वशास्त्र पारंगत षण्मठ स्थापकाचार्य जगद्गुरु श्रीमद शंकराचार्य भगवत्पाद विजयते.
अखिल भारतभूमी जणू आनंदाने जगद्गुरु शंकराचार्यांचे मंगलगान गाऊ लागली.
मङ्गलं ब्रह्मरूपाय मङ्गलं रूपिणे मङ्गलं तत्त्वबोधाय शङ्करार्याय मङ्गलं। मङ्गलं शिवरूपाय मङ्गलं शङ्कराय च शिवाय उमातनूजाय शङ्करार्याय मङ्गलं। मङ्गलं सत्यबोधाय मङ्गलं सत्यरूपिणे अद्वैताचार्यवर्याय शङ्करार्याय मङ्गलम्। मङ्गलं वेदवेद्याय वेदज्ञाय च मङ्गलं। मङ्गलं वेदरूपाय शङ्करार्याय मङ्गलं। मङ्गलं निष्प्रपञ्चाय मङ्गलं मोक्षरूपिणे भाष्यत्रयकृते नित्यं शङ्करार्याय मङ्गलम्।
मङ्गलं मठनिर्मात्रे मङ्गलं शिष्यबोधिने विश्वोद्धारावताराय शङ्करार्याय मङ्गलं। शङ्करार्याय मङ्गलं। शङ्करार्याय मङ्गलं।
शङ्करार्याय मङ्गलं।
शङ्करार्याय
शङ्करार्याय मङ्गलम्।
जगद्गुरु शंकराचार्य स्वामींची दिग्विजय यात्रा पूर्ण झाली होती. संपूर्ण भारतात आता सनातन वैदिक धर्माची पताका डौलानं फडकत होती. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी आचार्यांचे अवतार कार्य पूर्ण झाले होते. आता त्यांनी महासमाधी घेण्याचा निश्चय केला. आपल्या समस्त शिष्यांसह ते केदारनाथ क्षेत्री आले. शिष्यांना शेवटचा उपदेश करत ते म्हणाले,
माझे जीवन कार्य पूर्ण झाले. चार प्रमुख पीठांच्या माध्यमातून हे कार्य असेच सुरू राहावे. या चारही पीठांच्या पीठाधीशांना देखील शंकराचार्य म्हटले जाईल. ही परंपरा अशीच सुरू राहील. सनातन धर्मविषयक निर्णय घेण्याचे सर्वाधिकार या पीठांकडे असतील. दर बारा वर्षांनी कुंभमेळ्यात चारही पीठांच्या आचार्यांनी एकत्र यावं, परस्परांशी चर्चा करावी. कालानुरूप धर्मपालनात काही बदल आवश्यक असतील तर निश्चयाने ते करावे. धर्मात अनिष्ट चालीरीतींचा प्रादुर्भाव झाला असेल तर तो दूर करावा. चार मठांच्या अधिपत्याखाली अनेक मठ स्थापन केले जावेत आणि या माध्यमातून या भारतभूमीत सनातन वैदिक धर्म अनंत काळापर्यंत असाच सुस्थापित राहावा. शुभम भवतु. आचार्यांनी केदारनाथाचे दर्शन घेतले. शिष्यांना अखेरचा निरोप देऊन ते पुढे चालायला लागले. पांढऱ्या शुभ्र बर्फात आचार्यांची भगवी वस्त्रातील दूर जाणारी छबी पाहत सगळे शिष्य अश्रुपूर्ण नयनांनी उभे होते. श्रीमद शंकराचार्य आता दिसेनासे झाले.
आचार्य एकटेच कैलास पर्वताकडे निघाले होते. कैलास पर्वताच्या पायथ्याशी त्यांनी एक अलौकिक दृश्य पाहिले. वडाच्या झाडाखाली एक अत्यंत सुंदर तरुण असे गुरु बसले आहेत आणि त्यांच्या पायाशी बसलेले असंख्य शिष्य मात्र वृद्ध आहेत. हे गुरु मौनाने उपदेश करत आहेत आणि तरीही सगळ्या शिष्यांचे शंका समाधान होत आहे.
चित्रं वटतरोर्मूले वृद्धा शिष्या गुरुर्युवा, गुरोस्तु मौनं व्याख्यानं शिष्यास्तु छिन्न संशयाः.
आचार्यांनी शिवाच्या या ज्ञान अवताराला श्री दक्षिणामूर्तींना नमस्कार केला.
चिद्घनाय महेशाय वटमूलनिवासिने सच्चिदानन्दरूपाय दक्षिणामूर्तये नमः. निधये सर्वविद्यानां भिषजे भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः.
आचार्य त्यांच्या जवळ जाऊ लागले आणि बघता बघता सगळे चित्र पालटले. झाडाखाली बसलेल्या सगळ्या वृद्ध शिष्यात आचार्यांना जगातल्या सगळ्या दर्शनांचे, संप्रदायांचे, पंथांचे प्रवर्तक आचार्य शिष्य रूपाने दिसू लागले आणि गुरु दक्षिणामूर्तींच्या ठिकाणी आचार्यांना स्वतः आचार्य दिसू लागले. जगद्गुरु भगवत्पाद श्रीमद शंकराचार्य. आता दृश्य, द्रष्टा आणि दर्शन हा भेदही उरला नाही. कैलासाच्या कडाकपारातून शिवोहम शिवोहमचा ध्वनी गुंजू लागला.
शिवोऽहं
आचार्यांच्या देहातील पृथ्वीतत्व विश्वाच्या पृथ्वीतत्वात विलीन झाले. त्यांच्या शरीरातले अग्नितत्वात अग्नि विलीन झाला. विश्वाच्या जलतत्वात जलतत्व विलीन झाले. वायुतत्वात वायू आणि आकाशतत्वात आकाश विलीन झाले. उरले ते फक्त ब्रह्म, निर्गुण, निराकार, सत्य आणि पूर्ण.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
इसवी सन आठशे वीस जगद्गुरू आद्य शंकराचार्य वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी समाधिस्थ झाले. पण या अल्पायुष्यात त्यांनी केलेले हे कार्य पुढील हजारो वर्षांना दिशा देणारे ठरले. त्यांच्या कार्यातून सनातन वैदिक धर्माची पाळेमुळे अधिक मजबूत झाली. विविध पंथात समन्वय साधला गेला.
भारतीय संस्कृतीचे आध्यात्मिक अधिष्ठान अभेद्य राहिले. महाराष्ट्रात ज्ञानेश्वर माऊलींनी भाष्यकारा ते वाट पुसतू असे म्हणत आचार्यांच्या अद्वैत सिद्धांताच्या अधिष्ठानावर भागवत धर्माची स्थापना केली. पुढील काही शतकात झालेल्या अनेक परकीय आक्रमणांना खंबीरपणे तोंड देत भारतीय संस्कृती आजवर टिकली ती आचार्यांच्या या कार्यामुळेच. या लोकेत्तर कार्यामुळे आचार्य शंकर लोकशंकर ठरले. Ira centre for Indic studies कडून जगद्गुरु आद्य शंकराचार्य यांच्या चरणी ही शब्दसुमनांजली सविनय अर्पण. शंकरम लोकशंकरम.
लेखन विनय मधुकर जोशी.
अभिवाचन डॉक्टर सौ स्नेहल दंताळे आणि विनय जोशी.
स्तोत्र गायन अथर्व भगरे, स्वस्ति साठे आणि अमोघी कुलकर्णी.
आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरम्.
कामाच नाहीयेत आता बोलायला. अतिशय सुंदर सादर केलं तुम्ही सर्वांनीच. काय बोलू मी आता? खूपच छान कार्यक्रम झाला, तुमच्या टाळ्यांवरनं समजतच आहे. आज ही सेवा इथे सादर करण्याची संधी बालाजी परिवाराने आम्हाला इथे दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.